नमस्कार प्रेक्षकांनो, सावलीची जणू सावली या मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे आणि खूप भयानक असे ट्विस्ट या मालिकेत तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिकेत सध्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही तिलोत्तमा ऐश्वर्यासोबतच इथे पोलीस स्टेशनला चोरीची कंप्लेंट सावलीने केली आहे हे सांगायला आलेले असताना तेव्हा हा आधी नाही म्हणतो. तेव्हा तू जेवढं काम सांगितलं तेवढं कर, मला माहिती आहे तुझी बहीण आहे म्हणून काय तू पार्सलिटी करू शकत नाही, कायदा आणि पर्सनल लाईफ बाजूला ठेवायची आणि या ठिकाणी तू पोलीस आहे ना तर चोरीची कंप्लेंट लिहून घे, त्या पोरीने चोरी केलेली आहे असं बोलताना या ठिकाणी दिसते. तेव्हा हो बरोबर आहे, पण ही कंप्लेंट कोणी करायला आणलं आहे ना ते जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा ही तिलोत्तमा भटकते आणि बोलते की लई जास्त बोलतोय तू, मी वरती सिनियरला फोन करू का, कोण आहे, मी जेवढं सांगतोय तेवढं कर, जास्त ऐकून घेणार नाही आणि कंप्लेंट हा लिहून घेणारच असतो. तेवढा हा सारंग त्या ठिकाणी आपल्याला येताना दिसतोय आणि बोलतो कंप्लेंट वगैरे काय लिहून घेण्याची गरज नाही आहे आणि आईवर भडकतो, हे काय चाललं आहे घरी, जो काही तमाशा होतोय, ज्या काही गोष्टी होत आहेत त्या आता कमी पडत आहेत का, इथे येऊन या सगळ्या गोष्टी करण्याची काही गरज आहे का? तेव्हा ती बोलते की हो करण्याची गरज आहे, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे की चोरी आपल्या घरात जी केली आहे ती सावलीनेच केली आहे आणि पळून गेली आहे आणि शंभर टक्के खात्री आहे, त्याच्यामुळे पोलीस कंप्लेंट करणं खूप गरजेचं आहे. तेव्हा तो बोलतो मला नाही वाटत की सावली हे सगळं करू शकते, त्यामुळे प्लीज उगाच विनाकारण त्याच्यावर आरोप करू नको, असं बरंच या ठिकाणी सारंग समजवण्याचा प्रयत्न करताना दिसतो, पण ते ऐकत नाही. तेव्हा ठीक आहे, तू माझं ऐकणार नाही, तुझा माझ्यावर विश्वास नाही ना, तर एक काम करते, मी तुला दोन दिवसात दोन मी तुला दोन दिवस देते, दोन दिवसात जो काय चालते सूक्ष्म काढतोय, पोरीला शोधून काढते, चोरी तिने केली नाही या सगळ्या गोष्टी शोधून काढ, जर दोन दिवसात या ठिकाणी तू सिद्ध करू शकला नाही तर मी जे काही सांगेल ते तुला करावं लागेल, असं या ठिकाणी तिलोत्तमा सारंगला बोलताना दिसते. तेव्हा तो पण मग हो दोन दिवस दे मी बघतो काय ते, असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि मग ती तिथून निघून जाताना दिसते. पण सारंगच पोलीस स्टेशनला थांबतो आणि सावलीविषयी सगळं विचार करताना दिसतोय. तेव्हा या मला ना खूप त्रास होतोय, तुला नाही माहिती तेव्हा हा तेव्हा खूप बडबड करतो, तुला तुला कसला त्रास होतोय. आणि इथे तो बोलतो तुला नाही माहिती घरात जी काही परिस्थिती उत्पन्न झाली सगळ्यांसमोर माझी काय हालत झाली माझं मला माहिती. तेव्हा हा तेव्हा भडकतो, त्रास ना तुला ना तुला काय त्रास असतो कळतं का, थांब जरा एक मिनिट. आणि हवालदारला एक व्हिडिओ तो बघायला लावतो आणि तो दाखवतो, हे बघ हे सी सी टी व्हीचं फुटेज आहे गव्हर्नमेंट ऑफिसच्या त्या साईडला तिकडचं, ती बघ कशी अनवाणी पायाने भटकते, रात्र भटकते, दिवस नाही काय नाही, उपाशी काय आहे. आणि तू बोलतो त्रास, तुला जो त्रास आहे ना त्याच्यापेक्षा या त्रास किती मोठा आहे तुला कळते का? हिने काहीही केलं नाही, हिची काही चुकी नाही, ती घराच्या बाहेर का पडली, तिला कोणी हाकलून दिलं, काय झालं तुला काय माहिती रे, तू होता ना घरात, मग तू का नाही अडवू शकला? तू तर ती गेल्यानंतर निवांत झोपला असेल ए सीमध्ये, तुला कसला त्रास आहे? आणि बरीच बडबड या ठिकाणी करताना देवा दिसतो. तेव्हा तुला हे कळणार नाही आहे, पण जॉईंट फॅमिलीमध्ये कधी राहून बघ, तुझं कुटुंब नाही, सॉरी मी तुला वाटत असेल खूप वाईट, पण जॉईंट कुटुंबामध्ये बघ सगळ्यांचं एकत्र सगळ्या गोष्टी ऐकाव्या लागतात, सगळ्यांच्या मताचा आदर ठेवायला लागतो. मी या कंपनी खूप मोठी केली, पण मी नाही केली, माझ्या भाऊनी आईने केली, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी ऐकून घ्याव्या लागतात. आणि बरंच तो या ठिकाणी बोलताना इथे आपल्याला दिसतो. तेव्हा हा तेव्हा बोलतो, ते मला हे सांगू नको, तुला माहिती आहे का सावली एवढी चांगली मुलगी आहे ना, मला ती भाऊ मानते आणि तुमच्या नात्याचे जे काही शे प्रॉब्लेम्स होते ते माझे शेअर करायचे आणि डायरेक्ट तिचं स्वतःच आहे असं सांगत नाही, तिच्या एका मैत्रिणीच्या या सगळ्या गोष्टी आहे असं म्हणून शेअर करायचे. कधी तुमच्या नावाचा उल्लेखसुद्धा या कधीही तुमच्या नावाचा उल्लेखसुद्धा केला नाही, मला कळू दिलंसुद्धा नाही की ते सगळं तुमच्याविषयी बोलते. एवढं पवित्र नातं ठेवले आणि तू हे काय करून बसला, तुझी साथसुद्धा दिली नाही, तिला घराच्या बाहेर हाकललं पण तू बघत बसला. बरीच बडबड देवा करताना या ठिकाणी त्याला हप्ता दिसतो इकडे. आणि पुढे इथे तुम्हाला पाहायला मिळेल तो बोलतो, तू म्हणतो ते पटतंय मला बरोबर, पण सगळंच बरोबर आहे असं नाही आहे. तुला माहिती आहे माझ्या आयुष्यात एवढं वाईट झालं ना, ही कंपनी भाऊने ह्यांनी सगळं केलं, त्यांचं खूप उपकार आहे माझ्याकडं, माझं याच्यात काहीच नाही आहे, पण माझ्या आयुष्यात खूप वाईट झाले. माझं आयुष्यात फक्त एवढं झालं की मी एका मुलीवर खूप जीवापाड असं प्रेम केलं, परंतु त्यातही मी फसलो आणि बरंच वाईट झालं. आणि त्यानंतर या ठिकाणी सावलीशी माझं जबरदस्ती लग्न केलं आणि त्यातही मी फसलो. मी सावलीला कधीच दोष देत नाही आणि परिस्थितीला फक्त दोष देतो आहे, मी देवाला दोष देतो आहे. नंतर मला कळलं की सावली पण त्याच परिस्थितीने गुजरते, त्याच्यामुळे तिचीही यामध्ये काही चुकी नाही आहे. आणि सावली कशी मुलगी आहे ना हे मला कळून चुकलं, ती खूप चांगली मुलगी आहे आणि म्हणूनच आमच्यामध्ये थोडे वाद होते, पण नंतर आमची खूप चांगली मैत्री झाली. आम्ही एकमेकांविषयी गोष्टी शेअर करायला लागलो. तुला खोटं वाटेल पण आमची खूप चांगली मैत्रीण, मला त्याची खूप काळजी आहे देवा, खोटं नाही बोलत मी, असं सुद्धा या ठिकाणी हा सारंग बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि आईला मी दोन दिवस दिलेत, या दोन दिवसात काहीही करून मला सावलीला शोधायचंच आहे असं सुद्धा या ठिकाणी तो बोलताना इथे आपल्याला दिसतोय. दुसरीकडे इथे तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावली बेशुद्ध अवस्थेत पडली असते. तो माणूस खूप उपचार करतो, आयुर्वेदिक सगळं त्याला श्रद्धा लाभलेली असते, ते सगळं तो खूप प्रयत्न करतो, तिचे उपचार करण्याचा प्रयत्नसुद्धा करतो, परंतु या ठिकाणी पाहायला मिळेल की तिला शुद्धच येत नाही. त्यानंतर देवाकडे प्रार्थना कर करतो की तू एवढं मला वरदान दिलं आहे, एवढं सगळं केलं, पण आता काय फायदा जर ही शुद्धीवर येणार नसेल तर या विद्येचा काय फायदा? प्लीज मी तुझ्या हातापाया पडतो विठ्ठला, तिला काही करून शुद्धीवर आण. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की एक हवालदार तो बोलतो की तो जो काही ट्रकचा अपघात वगैरे झाला आहे ना, त्याचा ड्रायव्हर सापडला आहे. तेव्हा देवाने सांगितलं असं की सात अपघात झाले, तू विचार पण करतो की त्यात सावली असू शकते. आणि मग हे त्या ड्रायव्हरला पाहायला मिळेल की भेटायला आपल्याला जाताना दिसत आहेत आणि तिच्याशी मग सावलीविषयी विचारपूस करताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत. आणि यानंतर पुढे पाहायला मिळेल की हे दोघेही त्या ड्रायव्हरला भेटायला जातात आणि विचारपूस करतात, तू काय केलं, काय अपघात झाला, सगळं माहिती करतात. तेव्हा रात्री आम्ही जात होतो, एक पोरगी त्या ठिकाणी जात होती आणि आमच्या गाडीला धडकली, आम्ही मुद्दाम केलं नाही असं. आणि मग यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा इथे सारंग आणि हे जे असतात ते सावलीचा फोटो या ठिकाणी आपल्याला दाखवताना दिसतं आणि दाखवल्यानंतर हीच मुलगी होती का हे सुद्धा विचारतात. तेव्हा मात्र त्याचं उत्तर ऐकून खूप मोठा धक्का बसतो. हो, हीच मुलगी होती जिच्याशी अपघात झाला आणि त्यानंतर आम्ही तिचे अपघात झाल्यानंतर तिला नदीमध्ये फेकून दिलं असं हा ड्रायव्हर बोलतो. यानंतर मात्र देवाला आणि सारंगला खूप मोठा मानसिक धक्का बसताना दिसतोय. तो अक्षरशः देवा चिडतो, त्याला लय मारतो ड्रायव्हरला आणि लॉकअपमध्ये टाकतो. आणि त्यानंतर मात्र हे टेन्शनमध्ये येतात, सावली कशी असेल, जिवंत असेल ना, तिला काय होऊ द्यायचं नाही, तिला काहीच होऊ शकत नाही असं सारंगही बोलतो. आणि मग एक मोठी टीम गोताखोरांची ते तिथे सर्च ऑपरेशन करतात आणि खूप वेळ शोधतात, पण सावली कुठं भेटतच नाही. सावलीला काहीच होऊ शकत नाही असं सारंगलाही वाटतं. आणि हा देवा बोलतो, तू घरी जा, आम्ही बघतो इथं काय करायचं. तेव्हा नाही, जोपर्यंत सावली भेटत नाही मी ते कुठंच जाणार नाही. तेव्हा ही प्रोफेशनल टीम आहे, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, जर काय कळलं तर मी सांगतो ना तुला, तू घरी जा. आणि मग तो घरी जाताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसतोय आणि हे मात्र इथे हॉलमध्येच असतात. तेव्हा मी तुला जे काही सांगितलं ते लक्षात ना, दोन दिवस तुझ्याकडं, दोन दिवसाच्या आत सगळ्या गोष्टी हे कर, नाही तर या ठिकाणी दोन दिवसात तर मी जो काही निर्णय घेईल तो या ठिकाणी तुला मान्य करावाच लागेल असं बोलताना दिसतं. आणि ऐश्वर्यासुद्धा या ठिकाणी तिचे भयंकर इथं कटकरांचा दिसतंय. सावलीला या सगळ्या दुःखात बुडवायचं आणि सॉरी ह्या सारंगला. त्यानंतर तो एकदा उद्ध्वस्त झाला, तो डिप्रेशनमध्ये एका प्रकारे गेला ना, तर ही सगळी कंपनी फक्त एकाच व्यक्तीच्या नावाची होईल आणि ती व्यक्ती दुसरी दुसरी कोणी नसून ऐश्वर्या मेंदळे असेल. आणि आता लवकरच दोन दिवसांनी जे काही निर्णय घेईल सासूबाई आणि तो माझ्याच नावाने होईल आणि या कंपनीची मालकीण मीच होणार असा घमंड तिला येताना आपल्याला दिसत आहे. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की येणार भागामध्ये सुद्धा शेवटी फायनल खूप उपचार केल्यानंतर सावलीला जाग येते. ती सारंग सर सारंग सरच बोलताना दिसते आणि शुद्धीवर आल्यानंतर तिला समजतं ती वेगळ्या ठिकाणी, ती समजते माझ्या आयुष्याची नवी दिशा तर नाही ना, माझं जुनं सर्व काही भूतकाळ आहे तो माझ्या सांगायला नको. आणि मग ते विचारतात तू कोणी, कुठून आली, काय आलो, विठ्ठलानेच तुला वाचवलं असं तसं, विठ्ठलाची सावली बरंच काही दिसत. ते बोलतो हो, मी विठ्ठलाची.
सावलीची. आणि मग लहानपणापासून ज्या काही विठ्ठलाची ती भक्ती करते, ज्या काही गोष्टी ती या ठिकाणी करते ना, त्या सगळ्या गोष्टी त्यांना शेअर करताना दिसते आणि नवीन आयुष्य आता ते जगायचं या ठिकाणी आपल्याला ठरवताना दिसते. सारंगशी कॉन्टॅक्टही करायचं नाही, सारंगला मी आयुष्यात नको आहे ना, मग मी अशीच आता नवीन ओळख निर्माण करणार असं ते विचार करताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. आणि दुसरीकडे मात्र तुम्हाला पाहिलं की सारंगला एक चिठ्ठी अजून एक भेटते, त्याच्यामध्ये तिने लिहिलं असतं की मी काहीही केलं नाही, मी काही वाईट कृत्य केलेलं नाही आहे, पण जर तुम्हाला मी माझ्या आयुष्यात नको ना तर मी कायमची निघून जाते, तुम्ही कायम सुखी राहा हीच माझी इच्छा आहे, असं या ठिकाणी बोलताना त्या लेटरमध्ये दिसतं. त्यानंतर सारंगला अजूनच खूप वाईट वाटतं, काही करून सावलीला शोधून मी घरी आणणार असंच त्याला वाटत असतं. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या भार्गवीला जेव्हा कळतं की ही सावली गायब आहे, ती प्रचंड संतापते, कारण तिच्या पोरीचं सगळं करिअर त्या सावलीवर अवलंबून असतं आणि तिचं कॉन्ट्रॅक्टसुद्धा केलेलं असतं. आणि ती मग सावलीच्या घरी जाते आणि सावलीविषयी चौकशी करते, पण सावली त्यांना कुठंच भेटत नाही. त्यानंतर ते अजूनच भडकते आणि काही करून या ठिकाणी सावलीला माझ्यासमोर हजर करा, तुम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट माहिती आहे, जर ते कॉन्ट्रॅक्ट मोडलं गेलं, मला सावलीचा काय उपयोग झाला नाही तर तुमच्याकडून त्या कॉन्ट्रॅक्टचा एक एक रुपया वसूल करेल आणि मी खूप वाईट आहे. आणि एक प्रकारे धमकीच या ठिकाणी आपल्याला ही साव भार्गवी सावलीच्या आईवडिलांना इथे देताना दिसते. आणि त्याचे आईवडील पण खूप टेन्शनमध्ये दिसतात. एक तर ही सावली भेटत नाही आहे आणि दुसरं याच्यावरून ही भार्गवी येऊन धमक्या देत आहे, त्यामुळे ते दुःखात जाताना या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत आता येणाऱ्या भागामध्ये सावलीची सावली काय दाखवतात. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.